shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि उद्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आलेला आहे. बोलता बोलता मार्गशीर्ष हा महिना संपत देखील आलेला आहे. मार्गशीर्ष हा महिना अतिशय फलदायी असून आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असतं. प्रत्येक गुरुवारी आपण घरामध्ये महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करत असतो, लक्ष्मीची मनोभावे पूजा करत असतो, व्रतकथा देखील आपण वाचत असतो. परंतु प्रत्येक दिवशी असा एक ठराविक काळ असतो, अशी एक ठराविक वेळ असते जी राहू काळाची मानली जाते आणि म्हणून उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सुद्धा राहू काळ असणार आहेत आणि म्हणून आपल्याला उद्या या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी किंवा पूजा करायची नाहीत. तसेच या दिवशी पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहेत, कोणत्या वेळेत पूजा करावी, तसेच उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे तर उद्यापन कसे करावे, कोणत्या वेळेत चुकूनही उद्यापन करू नये. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवारपैकी तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तर उद्यापन करावे की नाही अशी ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो, जो भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे, ज्यात गुरुवारचे व्रत, कलश स्थापना, तुळशी आणि विष्णूंची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि शांती मिळते. इतर महिन्यात येणाऱ्या गुरुवारपेक्षा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे खूप महत्त्वाचे आणि शक्तिशाली मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करून भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक वाढ होते आणि घरातील क्लेश हे देखील दूर होतात. जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मनोभावे व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात.
तसेच या व्रताने घरात नेहमी शांतता टिकून राहते, कुटुंबाचे आरोग्य हे सुधारते आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच घरातील मुलांच्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होऊन त्यांना शिक्षणात यश मिळते. या मार्गशीर्ष महिन्यात दान केल्याने त्या दानाचे दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. दान केल्याने सर्व प्रकारचे ग्रहदोष हे सुद्धा कमी होतात. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरुग्रह हा आपल्या कामासंबंधित असतो. जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील उद्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला घराची फरशी जी आहे तर ती देखील पुसायची नाही. स्त्रियांनी केस देखील या दिवशी धुवू नये. त्यामुळे आपल्याला आज बुधवारीच घराची फरशी जी आहे तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून काढायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला केस देखील आजच धुवायचे आहेत आणि उद्या गुरुवारी फक्त आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. यानंतर साज शृंगार करून आपल्याला गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. ही पूजा मांडणी तुम्ही गुरुवारी सकाळी करणार असेल तर 9:30-10च्या अगोदरच करायचे आहेत आणि जर सकाळी नाही शक्य झाले तर तुम्ही संध्याकाळी देखील ही पूजा मांडणी करू शकतात. महालक्ष्मी व्रताची जी काही पूजा आहे तर ती तुम्ही करू शकता. तसेच बघा, आता उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आपण या व्रताची समाप्ती म्हणजेच उद्यापन करणार आहेत. आता प्रत्येकाचा कितीही नाही म्हटलं तर 4 गुरुवारपैकी एखादा गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेला असेल किंवा काही अडचण आली असेल तर एखादा गुरुवार हा आपला नक्कीच गेला असेल. तर मग या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं का? तर पहा, जर तुमचा पहिला किंवा दुसरा किंवा तिसरा या तीनपैकी एखादा गुरुवार गेला असेल तरीही तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्या उद्यापन करू शकता. जर काही कारणाने उद्या चौथ्या गुरुवारी तुम्हाला काही अडचण असेल, मासिक धर्म असेल, तर घरामध्ये एखादी दुसरी व्यक्ती असेल, स्त्री असेल, मुलगी असेल तर तिच्याकडून तुम्ही पूजा करून उद्यापन जे आहे तर ते करून घेऊ शकता. ते जर शक्य नसेल तर मग तुम्ही पुढच्या पौष महिन्यामध्ये एक गुरुवारचं व्रत करायचं आणि त्या दिवशी तुम्हाला उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. आता उद्यापन करण्यासाठी किती सुवासिनी तुम्हाला आमंत्रित करायचं आहे तर बघा, जर तुम्हाला 7 सुवासिनी भेटल्या तर 7 सुवासिनी तुम्हाला घरी बोलवायचं आहे. त्यांना हळदी कुंकू लावून एक व्रतपुस्तिका जी आहे तर ती द्यायची आहे. त्यासोबतच तुम्हाला थोडेसे तांदूळ आणि एक केळी जी आहे तर ती सुद्धा द्यायची आहेत. त्यांचा नमस्कार करायचा आहे आणि थोडंसं दूध जे आहे तर ते त्यांना तुम्हाला प्रसाद म्हणून द्यायचं आहे. परंतु चुकूनही आपल्या घरातून काहीही खाता न पिता तुम्हाला घरातून कोणत्याही सवासनी स्त्रीला जाऊ द्यायचं नाहीत.
त्याचबरोबर जर तुम्हाला 7 सुवासीन स्त्रिया नाही भेटल्या तर तुम्ही एका सुवासिनीला घरी बोलवलं तरीसुद्धा चालेल. 2, 3 जितक्या सुवासिनी तुम्हाला भेटतील तितक्यांना तुम्ही घरी बोलावू शकता. त्याचबरोबर कालच्या व्हिडिओखाली एक कमेंट्स होती की ताई विधवा आहे, मग विधवा स्त्रियांना घरी बोलवलं तर हळदी कुंकाला चालते का? तर पहा, विधवा स्त्रियासुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करतात. ती एक स्त्री आहे आणि ती स्त्रीसुद्धा एक लक्ष्मीचंच प्रतीक आहे, म्हणून कोणताही भेदभाव तुम्ही न करता विधवा स्त्रिया असतील तर त्यांनासुद्धा हळदी कुंकाला घरी बोलावू शकता. तसेच उद्यापन हे नक्की उद्या कोणत्या वेळेमध्ये करावे? तर पहा, उद्यापन तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत केले तर ते अतिशय उत्तम राहील. कारण ती जी वेळ असते ना ती आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सुवासिनी स्त्रिया आपल्या घरात लक्ष्मी म्हणून येत असतात आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झाले तर त्याच वेळेमध्ये तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु त्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर त्याच्या अगोदर तुम्ही 3-4 वाजता देखील करू शकता. परंतु उद्या उद्यापन करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. आता यानंतर बघा, तुम्हाला माहीतच असेल की आपला जो संपूर्ण दिवस असतो अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा संपूर्ण जो दिवस असतो तर तो या दिवसाचं अनेक वर्गीकरण जे आहे तर त्या दिवसाचं वेगवेगळ्या काळामध्ये केलं जातं. आणि प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ जो असतो ना तो राहू काळ असतो आणि राहू काळ हा अत्यंत अशुभ मानला जातो. या राहू काळामध्ये चुकूनही पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नसते किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची पूजा मांडणी जी असते तर ती सुद्धा आपल्याला या राहू काळामध्ये करायची नसते. कारण पुराणिक कथेनुसार राहू काळ हा एक साप आहे जो सूर्याला गिळतो आणि ज्यामुळे ग्रहण निर्माण होते. राहू काळ हा अशुभ मानला जातो जो वाईटाशी राहूच्या संबंधित आहे आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळामध्ये कोणतीही पूजा किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी तर ती सुद्धा करू नये. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की उद्या शेवटच्या चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारी राहू काळ हा कधी आहे आणि शुभ मुहूर्त कधी आहे, त्याचबरोबर कोणत्या काळामध्ये पूजा करू नये याची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहेत. तर बघा, उद्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशीचा राहू काळ जो असणार आहे तर तो दुपारी 1:35 ते दुपारी 2:53 साधारण 1.5 तासाचा हा राहू काळ जो आहे तर तो असणार आहे.
आणि या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही ही जी पूजा आहे तर ती मांडायची नाही आणि पूजासुद्धा करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला पूजा सकाळीच करायची असेल तर तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत ही पूजा करू शकता. आणि या दिवशीचा शुभ मुहूर्त असणार आहे सकाळी 8 वाजून 25 मिनिटांपासून ते 10 वाजून 13 मिनिटांपर्यंत हा मुहूर्त उत्तम आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा जी आहे तर ती करू शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी केली तरीसुद्धा चालेल. सायंकाळी तुम्ही पूजा मांडणी करणार असेल तर 6 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत तुम्हाला पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहेत, कारण या वेळेमध्ये आपल्या घरात लक्ष्मी येत असते आणि तिन्ही सांजेची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये तुम्ही पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालते. परंतु राहू काळामध्ये आपण कोणतीही पूजा केली तर त्या पूजेचं, त्या सेवेचं आपल्याला कोणतंही फळ जे आहे तर ते मिळत नाही. या उलट आपल्याला त्याचे अनेक वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागत असतात. आणि म्हणून चुकूनही तुम्हाला उद्या या राहू काळामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारची पूजा मांडणी किंवा पूजा करायची नाहीत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.